पहिलं पेमेंट देत होते ना, पण आम्हाला पी एफ त्यांनी जा- जोपर्यंत त्यांचं कॉन्ट्रॅक्ट होतं तोपर्यंत आम्हाला पी एफ त्यांनी दिलेलाच नाही. त्यांचं कॉन्ट्रॅक्ट गेलंय आता सध्या, दुसऱ्यांना भेटले, पण त्यांनी आम्हाला पी एफ त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मधला अजून टाकलेलंच नाही.
अजून काय विषय?
आणि आता
त्यांचं पेमेंट आहे ना साडे एकोणीस येत होतं आम्हाला
एकोणीस येत होत
कोणाचं?
सिंग
सिंगवाल्यांचं, आणि आत्ताच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आम्हाला सतरा हजारच पेमेंट.
आम्हाला तर पंधराशे येतोय.
नाही, पण एक एक मुद्दा सांगा ना, सिंगच्या बाबतीतला काय एक तुम्ही म्हणता पी एफचा एक मुद्दा आहे, अजून
सिंगच्या सिंग सिंगचं फक्त आम्हाला पीएफच बाकी राहिलेलं आहे त्यांच्याकडे.
स्मार्ट सर्व्हिस
आता स्मार्ट सर्व्हिसचा आम्हाला एक महिन्याचं त्यांच्याकडे पीएफ का त्यांनी अजून दिलेलाच नाही आम्हाला. गेल्या महिन्याचं म्हणजे टाकलेलं नाही. रेग्युलर टाकत होते पण गेल्या महिन्याचं टाकलं नाही त्याच्यावरती आता.
नाही, पण सतरा तारखेपासून शाळा सुरू झाली,
पगार
हो.
हो सोळा,
तेरा. हा
अं, म्हणजे त्याच्या आधी एक महिना आपल्याला मेची सुट्टी असते, त्याच्या आधीचा एक महिन्याचा पीएफ
हो,
मे
त्यांनी दिलेला नाही.
पगार दिला, पी एफ दिलेला नाही,
हा,
हा हा
पगार दिला
पगार दिला
मे महिना ना
हा
एप्रिलचा.
एप्रिलचा नाही दिला.
मे सुट्टीचा पगार
मेचा सुट्टीचा असते आम्हाला, सुट्टीचं पेमेंट नाही आहे ना आम्हाला
सुट्टीचं पेमेंट नाहीये ना आम्हाला.
पुढे
त्याच्यामुळे. आणि त्यांनी आता आम्हाला कोण जसं सिंग मध्ये आम्हाला भेटत होता पेमेंट, त्याच्यापेक्षा आमचं पेमेंट कमी केलं, अडीच हजारांनी कमी केलं.
अडीच हजारांनी कमी केलं.
आणि आम्हाला एक पण इमर्जन्सी सुट्टी सर ते देत नाहीये.
त्याचं पण खाट
प्रत्येकाच्या घरात काहीतरी इश्यू असतो, प्रॉब्लेम असतो. इमर्जन्सी सुट्टी एक तरी लेडीज घेऊ शकते का नाही महिन्याभरामध्ये? आम्हाला लगेच आम्ही कुणाची डेथ जरी झाली तरी ते डायरेक्ट फोन येतो, तुम्हाला सांग कळलं नाही का, आम्हाला आधी सांगायचं.
ठीक आहे. दोन सर, दोन इश्यू आहेत.
हा.
एक इश्यू आहे सिंगचा, जे what they are ते सांगतात ते अगदी बरोबर आहे की त्याचं पी एफची त्याची आपण एक मिटिंग लावलेली आहे आता त्यांच्यावर कॉन्ट्रॅक्टरवर. ह्या जुना कॉन्ट्रॅक्टर आहे, हा सो गेलेला आहे.
हो हो
आता ह्याच्यानंतर आम्ही आता नवीन सिस्टममध्ये जसं आपण आल्यानंतर आता काय चालू केलेलं आहे की मागच्या महिन्याचं पी एफची रक्कम भरलेल्याचे पावती आमच्याकडे दिल्याशिवाय आम्ही पेमेंटच करत नाही.
हो
आता ह्यांनी काय केलेलं आहे, एप्रिल महिना यांचं पेमेंट म्हणता येते, त्यांनी एप्रिलचे आणि मेचं आपल्याकडे अजून बिल सादर केलेलं नाही आहे.
दिले.
त्यांनी त्यांच्या ह्याच्यातून दिले असतील, परंतु त्यांनी आपल्याकडे एप्रिल आणि ह्याचं आपण पेमेंटच दिलेलं नाही स्मार्टचं.
हो
आणि ह्यांच्या बाबतीत सिंगच्या बाबतीत जे त्यांच्याकडं त्याचे डिपॉझिट्स आहेत, त्याचे आपल्याकडं अनामत रक्कम आहे, त्यातून ही आपण जर त्यांनी जर नाही दिले तर हे आम्ही तिकडं पी एफकडं मान्यता घेऊन आयुक्तांची त्याच्यामध्ये देण्याची तजवीज ठेवून टाकतो.
हं.
परंतु ह्याच्यामध्ये पहिले आपण त्यांची बैठक लावलेली आहे स्मा सिंग सर्व्हिसेसची की तुम्ही देणार आहात का नाही, आणि हे जर नाही दिले तर हे त्यांचं जे डिपॉझिट वगैरे जी रक्कम आहे त्यातून आम्ही ती रक्कम आपल्या खात्यामध्ये पी एफला वर्ग करून टाकू. दुसरा स्मार्टचा जो विषय आपण तीन मुद्दे टा सांगितले माझ्याकडे आता, एक पी एफ आपला मिळा मिळाला नाही म्हणा तुम्ही एप्रिलचा सांगितलं, आणि पेमेंट अडीच हजाराचा विषय आहे आणि एक सुट्टीचा विषय.
हा.
तर ह्या दोन गोष्टीमध्ये मी तुम्हाला लगेचच रिलीफ पेमेंट पी एफचा जो विषय आहे.
सर, अजून एक विषय, जसं दिवस भरेल ना आमचे सुट्ट्यांचे, जसं सणवार झाला ते पण सुट्ट्या लागतात.
सुट्ट्या सणाचे
सुट्ट्यांच्या पण
तरी आमच्या
मला समजलं, मला समजलं.
म्हणजे सर आता समजा अठ्ठावीसचा महिना असेल, त्याच्यामध्ये दोन सण आहेत, तर त्या सणांचे पण आमचे पैसे की तुम्ही सुट्टीवर राहतात आम्ही कसं काय द्यायचे, त्याचे पैसे कट
सण आहे तो. हा सण. आता संक्रांत आहे
पहिला
करून घेतात.
समजा, वट पौर्णिमा आहे, त्या दिवशी लेडीज येणार नाहीच ना.
पण पण कसं सर,
समजा
शाळेला सुट्टी असेल.
शाळेला गव्हर्नमेंट सुट्टी असते, मग आम्ही घरीच राहणार ना,
शाळेला सुट्टी आहे,
हा म्हणजे थोडक्यात ज्या सुट्टीच्या दिवशीचा पगार भेटत नाही
ते नाही भेटत.
भेटत नाही.
लास्ट लास्ट आम्हाला कॉन्ट्रॅक्ट मध्ये तो भेटत होता आम्हाला,
पहिला आम्हाला भेटत होता, भेटत होता सिंगमध्ये,
सिंग मध्ये मिळत होत.
मे महिना आणि जून महिन्याचे पंधरा दिवस आणि दीड महिना आम्हाला पगार नाही.
दिवाळीचा पण पंधरा दिवस नसतो.
दिवाळीचा पण नाही.
दिवाळीचा पण देत नाही सुट्टी.
तो सगळीकडेच ऑल ओव्हर महाराष्ट्राचा असा आहे, म्हणजे एकच नाही असं नाही.
हा तेच.
आता चार मुद्दे झालेत आपल्याकडचे. एक तर महत्वाचा मुद्दा झाला की पी एफ मंथ ऑफ एप्रिलचा मिळालेला नाही, अडीच हजारांनी पेमेंट कमी केले, एमर्जन्सी सुट्टी देणे नाही आणि सुट्टी कर्मचाऱ्यांचा पगार तुमचा कापला जातो.
हो.
आता ह्याच्यामध्ये पी एफ जो आहे तो पी एफ पी एफ जो आहे तो आपण या महिन्याचा त्यांचा पी एफ गेलेला आहे का, त्यांचं बिल आमच्याकडे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यांनी आपल्याकडे एप्रिल आणि मेचं बिल अजून अद्याप टाकलेलं नाही.
कम्फर्टेबल नाही.
त्याच्यामध्ये आम्ही खात्री करून हे पेमेंट तुमच्या खात्यात जातील, तुम्हाला मिळतील एप्रिलच्या महिन्याचं, एवढं मी अश्युअर तुम्हाला या ठिकाणी करू इच्छितो. दुसरा विषय महत्त्वाचा आहे की अडीच हजाराचा पगार आम्ही कमी केलेला. आता हे फक्त जरा थोडासा मला कालावधी लागेल त्यांच्याशी व्हेरीफाय करायला की का त्यांनी कमी केलेलं आहे, काय मागं मिनिमम वेजेस देत आहेत का तुम्हाला, हे मी व्हेरीफाय करून त्याच्याप्रमाणे तुम्हाला अश्युअर करू शकतो. एकाचा रिलीफ तर इमिडिएट देतो सर, काही प्रॉब्लेम नाही त्यांना. एमर्जन्सी सुट्ट्याबाबत सुद्धा काही गाईडलाईन्स आहेत, ते आम्ही त्यांना गाईडलाईन्स इश्यू करून टाकू की एमर्जन्सी सुट्ट्या तुम्हाला किती दिल्या गेल्या पाहिजेत आणि काय आहेत त्याच्याप्रमाणे त्यांनी कारवाई केली पाहिजे. हे दोन ह्याच्यात मी तुम्हाला इमिडिएट रिलीफमध्ये अशा हे पद्धतीने करतो किंवा पी एफची रक्कम त्यांचे पगार अजून आपण त्यांना दिलेला नाही, त्यांनी तुम्हाला केलेला आहे, परंतु आपल्याकडे त्यांनी आपल्याकडे बिल न दिल्यामुळे आम्ही त्यांना केलेलं नाही त्या महिन्याचं, म्हणून त्यांच्या येणाऱ्या बिलातून आम्ही ते पैसे कापून तुम्हाला देण्याची व्यवस्था त्यांना सांगू की नाहीतर आम्ही त्याशिवाय पेमेंट करणार नाही, अशा प्रकारे करता येईल. दुसरा विषय त्यांचा अडीच हजाराचा पगाराचा जो तुम्ही सांगितला तो आम्हाला व्हेरीफाय करावा लागेल की तुम्हाला मिनिमम वेजेस प्रमाणे ते पेमेंट देत आहेत का, नसतील देत तर ते तुम्हाला दिल्या द्यायला लावायची पण तजवीज ठेवता येईल. सुट्ट्यांच्या बाबतीत सर्क्युलर आम्ही त्यांना इश्यू करतो आणि सुट्ट्यांचा पगाराच्या बाबतीत हे ऑल ओव्हर महाराष्ट्राचाच विषय आहे, त्याच्यामध्ये दिवाळीच्या सुट्ट्या ह्या त्याच्यामध्ये कापल्याची प्रोव्हिजन सगळीकडे आहे, तरी सुद्धा ह्यातनं सुद्धा आम्ही सहानुभूतीपूर्वक याचा विचार करतो काय करता येते. सिंगची बैठक आम्ही परवा दिवशी लावलेली ऑलरेडी. हे तुमचं ह्याचं काहीच नव्हतं, मला वाटतं कोणतरी येऊन मला भेट, तुम्ही मला भेटला होता का मॅडम?
नाही, मला काढलं होतं त्यावेळेस येत होतं.
हा, त्यावेळेस येत होता कोणीतरी, मला तुमच्यातलाच एक जण भेटलं होतं मागच्या आठवड्यात. मग त्याच्यावरती त्यांची ग्रीव्हन्स ऐकून आम्ही मिटिंग लावली त्या सिंगचे कॉन्ट्रॅक्ट, त्यांना पत्र दिलेलं आहे की तुम्ही हे करा म्हणून मिटिंगला या. जर समज मिटिंगला नाही आले तर मग आम्ही मी तुम्हाला दुसरा ऑप्शन जो सांगितला त्यांच्या बयाना रक्कम असतील त्यांच्या ह्याच्यातून आम्ही ते त्या पी एफ ऑफिसला आम्ही जमा करायची व्यवस्था करू.
सर ऐका आम्हाला पेमेंट किती आहे तेच आम्हाला माहित नाही, म्हणजे
आणि सर अजून एन
आणि आम्हाला
काय आहे त्यांचं
नाही
पेमेंट स्लिप पण भेटत नाही.
कॉन्ट्रॅक्ट आहे.
नाही ऐका, पेमेंट स्लिप पण तुम्हाला द्यायची व्यवस्था, पण ते काय आहे सगळ्यात महत्वाचं, हे जे टेंडर झालेलं आहे हे टेंडर हे आउटपुट बेसिसवरती झाले, हे असं कामगारांवरती झालेलं नाही. त्याच्यामुळं त्याचे किती कामगार लावावे, किती कामगार ठेवावे हे त्याच्यामध्ये कुठेही त्याच्यामध्ये नमूद नाही. फक्त एवढंच आहे की तुम्हाला जे काही पगार मिळतो याचं तुम्हाला पेमेंट स्लिप मिळेल याची खात्री त्याच्यामध्ये मी आता त्यांना इन्शुअर त्यांना ह्याच पत्रात ते पण सांगतो की बा तुम्हाला पेमेंट स्लिप त्यांना द्यावे लागेल.
म्हणजे सर आम्हाला म्हणजे पेमेंट असं किती आहे आम्हाला असं थोडंसं कळेल का, सांगता येईल?
हे असं नाही आहे ताई, ते तुम्हाला मिनिमम वेजेस प्रमाणे द्यावं एवढं आहे. तर मिनिमम वेजेस ते जे आहेत ते दर दर सहा महिन्याला त्याचे रेफरल बदलत जातात. तर तेवढं फक्त एवढंच आहे की आता तुम्हाला काय मिनिमम वेजेस बसतायत आणि तुम्हाला किती देत आहेत, कारण आपण कोणतंही बिल आमचं ज्यावेळेस पाठवतो पहिल्यांदा कामगार कल्याणकडनं आपण तपासून घेतो, त्यात आलंच असतं लगेच इमिडिएट की मिनिमम वेजेस तुम्हाला दिले जात नाही. तर माझी खात्री आहे की तुम्हाला मिनिमम वेजेस प्रमाणेच पैसे देत आहेत ते. तरी पण तुम्ही आता एवढ्या संख्येने आलाय, त्या साहेबांना घेऊन आलाय, तर आम्ही ते पूर्ण तपासून बघतो की त्यांनी किती देतात दिले देत आहेत तुम्हाला आणि मिनिमम वेजेस किती आहेत ते तेवढं खात्री करून घेतो.
सर, तुम्ही बोलताय ना एप्रिल आणि मेचा आम्हाला भेटत नाही, त्याला काही इश्यू नाही आम्हाला. पण आम्हाला कसं जे आमचे मंथली आहे सुट्ट्यांचे ते तरी आम्हाला भरून द्या, कारण की तुम्ही आम्हाला सुट्ट्या देत, आम्ही स्वतःहून घेत नाही ते सुट्ट्या. म्हणजे लास्ट जो कॉन्ट्रॅक्ट होता ना ते आम्हाला भरून दे.
नाही, हा हा काही ऑल ओव्हर महाराष्ट्राचा प्रश्न आहे. मी आता माझ्याकडे ह्याच्यापूर्वी शिक्षण विभाग ठाण्याला पण होता, तिथं पण हाच इश्यू आहे. ह्या सुट्ट्यांचे पगार देण्याची तजवीजच त्याच्यामध्ये नाही. तरी पण मी ह्याच्यात एकदा कामगार कल्याण विभागाशी चर्चा करतो, यात काय करता येईल आपल्याला आणि काय त्यात त्यांचे काय गाईडलाईन्स आहेत का ते बघून मग आपण टेंडर अटी शर्ती, कारण टेंडर ऑलरेडी झालेलं आहे, मी नवीन आलेलो आहे, तर टेंडर मला बदलता येणार नाही. आता टेंडरमध्ये जे आहे त्याच्याप्रमाणे तुम्हाला न्याय द्यावा लागेल असं माझं
आणि हे बरोबर आहे ना, ठीक आहे, ते सुट्ट्यांचे पैसे देत नाही ते ठीक आहे, मान्य आहे आम्हाला.
नाही, कारण की आम्हाला लास्ट जे कॉन्ट्रॅक्ट
पण एका कॉन्ट्रॅक्टमध्ये जर स- एकोणीस हजार देत होते आणि आता तुम्ही कमी करत, पेमेंट कमी नाही व्हायला पाहिजे, उलट वाढतो ना.
मग हा तरी.
अगदी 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 मला तेच म्हणायचं आहे.
हा पॉईंट महत्वाचा आहे ना.
म्हणूनच मी सांगतो की ते पेमेंट किती दिलेलं आहे तुमचं पहिलं पेमेंट आणि आता मिनिमम.
हा.
आता आता काय झालं की हे टेंडर जे करताना टेंडर जे केलेलं आहे हे आउटपुट बेसिसवरती केलेलं आहे. कोणत्याही म्हणजे जसं महिलांना सिंगच्या टेंडर जे होतं हे कशावरती होतं, हे आउटपुट बेसिसवर नव्हतं, तर त्यांना कर्मचारी तेवढे डिप्लॉय करायचे होते प्रत्येक शाळेमध्ये. तर ह्या टेंडरमध्ये तसं नाहीये. टेंडरचं बारकावे जर तुम्ही नीट बघितला तर टेंडरमध्ये आउटपुट बेसवरती एवढ्या शाळा आमच्या आहेत, एवढ्या साफसफाई करून देणे, मग त्यात तुम्ही चार महिला लावा, दहा महिला लावा, पन्नास महिला लावा, नाहीतर मशिनरीनी करा, त्याच्यात काही फरक नाही. मग त्या ज्यावेळेस आपल्या सगळ्या संघटनांचा त्याच्यावरती दबाव आला, त्या सगळ्यांना आपल्याला ठेवावंच लागलं. आपण पण मला वाटते मला कितीतरी वेळा माझ्याकडे ह्याच्या आधी त्या बरेच वेळा येऊन गेल्यात आणि मग त्या लोकांना सगळ्यांना ठेवून तुम्ही त्या आउटपुट बेसिसचं काम करा अशा पद्धतीने त्याला सूचना देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये मिनिमम वेजेस आहेत का मिनिमम वेजेस जर देत नसतील तर that is violation, पण मिनिमम वेजेस जर असतील तर ते व्हायोलेशन ठरणार नाही. म्हणूनच मला थोडंसं वेळ द्या, त्याच्यात मला बघू दे त्यांचं प्रत्येकाचं किती ते मिनिमम वेजेस येतात, कारण आमच्या कामगार कल्याण विभागाने हंड्रेड पर्सेंट त्याच्यामध्ये क्युरी काढली असते की मिनिमम वेजेस दिले जात नाही, कारण आता ते सेन्सिटिव्ह विषय झालेला, मिनिमम वेजेसच्या खाली पगार देऊ शकत नाही, तर ते मिनिमम वेजेस प्रमाणे असतील तर आपल्याला काही काय करता येणार, ते जरी पगार कमी झाला असला साहेब त्याच्यामध्ये तसा विषय आहे.
मग आपण कामगार कल्याणकडून लगेच माहिती घेणार.
मी घेतो ना, नाही मी घेतो त्यांच्याकडनं, फक्त आता ह्याला दोनचा मी त्यांना लगेच रिलीफ देतो, कारण पेमेंट आता माझ्याकडे येणार आहे. पी एफचा मंथ तुमचा जो एप्रिल मंथ आहे तर त्याचं काय त्यांनी आमच्याकडे हे केलेलं आहे ते आम्ही कन्फर्म करू.
एप्रिल
आणि अडीच हजाराचा पेमेंटचा जो आहे तो फक्त मला फक्त कामगार कल्याणशी बोलावं लागेल. आणि सुट्ट्या इमर्जन्सी देण्याबाबतचं आम्ही त्यांना सर्क्युलर देतो की बा किती सुट्ट्या त्यांना दिल्या पाहिजेत तुम्हाला लोकांना, त्याच्या पलीकडे सुट्ट्या देता येणार नाही तुम्हाला, म्हणजे वा वर्षातल्या सुट्ट्या ठरलेल्या आहेत या वर्षाच्या पलीकडे तुम्हाला सुट्ट्या देता येणार नाही असं.
नाही ना.
आणि सर पण सुट्ट्या होतच नाहीत अशा. महिन्याला एक दोन सुट्टी झाली समजा सणाची पण ती सुद्धा खायला.
नाही नाही तसं नाही ताई, एखादी इमर्जन्सी लागते आता मला मला एखादी इमर्जन्सी लागली, मी काय करतो मेसेज टाकतो आणि जात नाही, मग यावेळेस ती सुट्टी न धरता ती पगारी सुट्टी धरतात, तर तशा पद्धतीचंच किंवा मी अर्ज देतो. अशा प्रकारच्या ज्या सुट्ट्या तुम्हाला वर्षातल्या द्यायच्या आहेत त्या ठरलेल्या आहेत, त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांना निर्देश देतो की तुम्हाला एवढ्या सुट्ट्या त्याच्यामध्ये बाबा त्या द्याव्यात, पण त्या संपल्या की मात्र मग ते बिनपगारी करणार, असं हे पण आहे त्याच्यामध्ये. आणि पेमेंट मिनिमम वेजेसचा जो विषय तुम्ही काढला तो जरा मी फक्त यांच्याशी कन्फर्म करतो आणि मग तुम्हाला त्याच्यामध्ये देतो त्याच्यामध्ये की मिनिमम वेजेस प्रमाणे जर असेल तर आपल्याला काही करता येणार नाही याच्यामध्ये, पण जर मिनिमम वेजेस पेक्षा जर कमी करत असतील तर मात्र मग निश्चित आम्ही त्याच्यावरती कारवाई करू, आणि एवढं मी सांगतो. मिनिमम वेजेस आपल्याला बेस आहे.
बरोबर.